नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी (भाग ३०).
हे काय, तुम्ही लाईटचं बिल भरलं नाही का अभि? एवढा काळोख का आहे? विलाचा दरवाजा उघडला तर आत काळोख बघून शालिनीने अभिचा हात घट्ट पकडला. त्याने काही न बोलता तिचे डोळे बंद केले. काय करताय अभि? हे बघा, मला भीती वाटते. तिने हात मागे नेत अभिला हात लावायचा प्रयत्न केला. त्याने हळूच तिच्या डोळ्यावरून हात बाजूला केलं तसं विलामधल्या सगळ्या लाईट लागला. आतमधून सगळं उजळून निघालं होतं. अचानक लाईट्स डोक्यावर पडल्याने शालिनीने डोळे फडफडवले. भाई! समोर विक्रम दिसला तसं ती धावतच त्याच्या गळ्यात पडली. I miss you भाई, खूप जास्त आठवण येत होती तुझी. तिच्या डोळ्यात 2 दिवसांपूर्वीची परिस्थिती आठवून पाणी आलं. मिस्ड you more गुडिया. विक्रमने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मृण्मयी, आम्ही पण आहोत इथे, विद्या बोलल्या. वहिनी, शालिनीने तिला पण मिठी मारली. काका नाही आले? शालिनी बोलली. त्यांना आता प्रवास नाही जमत आणि जे झालं त्यानंतर. सोड, त्यांनी तुझ्यासाठी खूप गिफ्ट दिलेत, वहिनी बोलली. मी नंतर त्यांना फोन करते, शालिनी म्हणाली. वहिनी साहेब, आम्ही पण आहोत इथे, राघवने हाक मारली. शालिनी हसत त्या चौघांना पण भेटली. आज सगळी माणसं तिच्या आवडीची होती. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल जाता जात नव्हती. डोळे मिचकावत तिने अभिकडे बघितलं, जो दुरूनच तिला सगळ्यांसोबत बोलताना बघत होता. ए, केक तयार झाला. रिया किचनमधून केक घेऊन आली. Cake? Shalini. To be mom dad, इतना सेलिब्रेशन तो बनता है. तसंही अभि काय आम्हाला पार्टी देणार नाही, मग म्हटलं ह्याच्या घरातच धाड टाकूया, आकाश बोलला. शटअप, उद्या पूर्ण ऑफिसला पार्टी आहे, सगळ्यांनी एन्जॉय करा, अभि बोलला. ये, सगळेच ओरडले. अभिने कानात बोटं घातली. ए, तो खाण्यासारखा झालाय ना, राघव बोलला. चुप रे, एवढी वर्ष माझ्याच हातचं खातोस ना, रियाने डोळे वटारत त्याच्याकडे बघितलं. म्हणूनच तर बारीक झालोय, राघव पुटपुटला. आम्ही चेंज करून आलोच, तोपर्यंत तुम्ही ड्रिंक घ्या. अभिने शालिनीचा हात पकडला. दोघेही बेडरूममध्ये आले तसं आधी शालिनीने अभिला घट्ट मिठी मारली. Thank you so much Abhi, you are the bestest. अभिने तिच्या केसांवर ओठ टेकवले. शालिनी तशीच त्याच्या छातीवर हनुवटी टेकून बघायला लागली. खुश आहेस ना तू? अभिने तिच्या डोळ्यात बघितलं. खूप जास्त. तिने डोळे मिचकावले. काय बघताय असे? तो खूप वेळ फक्त तिच्या डोळ्यात बघत होता म्हणून तिने विचारलं. Nothing, I love you. त्याने तिच्या नाकावर नाक घासलं. अरे येताय ना? खालून आकाशचा आवाज आला तसं शालिनी त्याच्या मिठीतून सुटायला गेली. अभि वाट बघतायत सगळी. माझ्या आत्ता लक्षात आलं, आपली एक किस पेंडिंग आहे. अभिने तिच्या गालावर बियर्ड घासली. अभि, तुम्ही पण ना, तुम्हाला कधीही काहीही आठवतं. आता काही हट्टीपणा नको ना, चला जाऊया. शालिनीने त्याला समजवायचा प्रयत्न केला. अहम, अजिबात नाही. मला माहिती आहे आता सगळ्यांसोबत बोलत बसलीस की तू उशिरा येणार आणि मग रात्री तू बेबीसोबत बसणार, माझ्याकडे येणारच नाही तू. अभिने तिला अजून जवळ ओढलं.
अभि, तुम्ही पण ना, आपल्या बेबीवर जलस होताय? शालिनी हसायला लागली. बच्चू, तू बाहेर ये, मग बघतोच तुला, अभि बोलला. अभि, बाळाला काही बोलायचं नाही हां. शालिनीने पोटावरून पदर घेतला. तुझं प्रेम कमी झालं ना माझ्यावरचं? अभि बोलला. ओ गॉड, मूड स्विंग्स तर माझे व्हायला हवेत, पण इकडे तर उलटच झाले. तिने मनातच डोक्यावर हात मारला. अभि, तिने अगदी हळू आवाजात हाक मारत त्याची कॉलर ओढली. अभि तिच्या डोळ्यात अडकला. तिचा एक हात त्याच्या शर्टच्या आतून फिरत मानेवर गेला. टाचा वर करत तिने ओठ अगदी त्याच्या ओठांना चिटकवले. I love you. तिचे गुलाबी ओठ हलले. त्याने डोळे बंद करून घेतले. शालिनीने अलगद त्याच्या ओठांवर ओठ प्रेस केले आणि पळून जाण्यासाठी ती मागे वळलीच होती की अभिने तिला पकडलं. Not now. त्याने तिच्या कमरेतून उचलत थोडं वर घेतलं. तिने हसतच डोळे बंद केले. दोघेही पुन्हा एकमेकांत हरवले होते की पुन्हा खालून आवाज आला. शालिनीने त्याच्या ओठांवरून अंगठा फिरवत लिपस्टिक पुसली. मिस्टर देसाई, चला आता. त्याला ढकलत ती तिचा ड्रेस घेऊन चेंज करायला गेली. फिरून फिरून तुम्ही परत माझ्याकडेच येणार मिसेस देसाई? अभि बाहेरूनच ओरडला आणि त्याचा सूट घेतला. दोघेही चेंज करून खाली आले तसं सगळ्यांनी पहिला केक कापला. जॅबी पण जॉईन झाला होता. साक्षीने सगळ्यांसाठी जेवण बनवलं होतं. त्यातलं अर्ध्यापेक्षा जास्त जेवण शालिनीच्या आवडीचं होतं. त्यामुळे तिची मजाच झाली होती. सगळेच तिचे लाड करत होते. त्यामुळे तिचा आनंद गगनात मावत नव्हता. खूप सारे फोटो काढून झाल्यावर सगळ्यांनी थोड्या गप्पा मारल्या. उशिरा राघव आणि आकाश त्यांच्या घरी निघून गेले. विक्रम आणि विद्यासुद्धा हॉटेलवर गेले. अभि त्यांना सोडायला बाहेर गेला तोपर्यंत शालिनी चेंज करून आली. तिला त्या ड्रेसमुळे इचिंग व्हायला लागलं होतं. अभि, किती वेळ? एवढं काय बोलत होता भाईसोबत? आरशात बघून क्रीम लावताना तिला बेडरूममध्ये येताना अभि दिसला तसा तिने प्रश्न केला. नाही, काही महत्त्वाचं नाही, असंच. अभि विचारातून बाहेर आला. भाई काही बोलला का? शालिनी म्हणाली. नाही. त्याला पुढे काहीतरी बोलायचं होतं पण तो तिथेच थांबला. नक्कीच काहीतरी झालंय अभि, शालिनी बोलली. तू जास्त विचार करते. सिरियस काही नाही. भाई फक्त तुमच्या हैदराबादच्या प्रॉपर्टीबद्दल बोलत होता. अभि चालत तिच्या मागे येऊन उभा राहिला. मी ठरवलंय त्याचं काय करायचंय ते, शालिनी बोलली. काय? विक्रम म्हणत होता ते लोक आता मुंबईला बिझनेस शिफ्ट करतायत, त्यामुळे इथेच राहायला येणार, अभि म्हणाला. अभि, मला वाटतं ती जमीन, तो पैसा सगळं तिथल्याच माणसांचं आहे, तर ते त्यांनाच द्यावं आणि जे मोठे वाडे आहेत ते चॅरिटीला द्यावेत. म्हणजे माझ्या नावावर जे आहे त्याचं तर मी ठरवलंय, तरीही भाईसोबत एकदा बोलायला हवं, शालिनी म्हणाली. He will must be proud on you. अभिने तिचे केस विस्कटले. पण अभि, मला ना स्वतः तिथे जाऊन, शालिनी बोलली. I know, तुला स्वतःहून तिथे जाऊन लोकांना भेटायचं आहे. आपण नक्कीच जाऊ. आईबाबांची पण आठवण येत असेल ना? अभिने मागून तिच्या गळ्यात हात घातले. सुकृतीची पण. तिने मान वळवत त्याच्या गालावर गाल घासला. हे काय लावलं तू हाताला? अभिला तिचे हात ओले लागले. क्रीम आहे ते, मला इचिंग होत होतं त्यासाठी, शालिनी बोलली. कसं तू आत्ता सांगते मला? अभिने लगेच तिचे हात बघितले.
रिलॅक्स अभि, हे बघा डॉक्टरांनी दिलेलंच क्रीम आहे. सकाळपर्यंत बरं होईल. तिने त्याचा हात पकडत दिलासा दिला. झोपायला चल आता, पण रात्री जास्त त्रास झाला तर नक्की सांगा मला. अभिने तिला उचलूनच बेडवर झोपवलं आणि स्वतः तिच्या बाजूला झोपला. अभि, माझी डायरी लिहायची उरली. शालिनी उठून बसली. आत्ता कुठे? तुझा झोपायचा वेळ झालाय. अभि म्हणाला. नाही, मला आजचा दिवस लिहायचा आहे. आज खूप काही चांगलं झालंय. मला हे सगळं शेवटपर्यंत माझ्यासोबत हवं आहे. तिने बाजूलाच टेबलवर असलेली डायरी घेतली. लवकर आवर काय ते. अभिने तिचे पाय व्यवस्थित सरळ केले आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. शालिनीने हसत त्याच्या केसातून पेन फिरवलं. त्याने तिच्या पोटाजवळ असलेली जॅकेटची गाठ सोडली. पोटावर ओठ टेकवत त्याने तसेच मिठी मारली. हे बघितलात का? मी बोलली होती ना अभि दूर जातोय माझ्यापासून. मॉमने रियाच्या स्टेटसला असलेले फोटो डॅडला दाखवले. काय तू पण, कशाला त्यांच्या आनंदाला नजर लावते? बाबा म्हणाले. आई आहे मी त्याची, माझी नजर लागलीय? तुम्हाला माहीत नाहीये, ती सारिका सांगत होती तिच्या नातेवाईकांत कोणीतरी पैसेवाली खानदानी सून केली होती आणि आता तो मुलगा आणि सून आईबाबांना सोडून वेगळे राहतायत. लग्नानंतर तो मुलगा बदललाय. आई म्हणाल्या. काहीही काय बोलते तू? तुला तरी समजतं तू काय विचार करते? सगळ्यांना चांगलंच माहितीये गेल्या काही महिन्यात शालिनी आणि अभिच्या आयुष्यात किती काही झालंय. आता तर ते आई-बाबा होणार आहेत. त्यांना सुद्धा वाटत असेल ना एकमेकांसोबत जास्त वेळ घालवावा. तू हे लोकांचं ऐकून स्वतःच्या मुलाचं घर तोडायला निघालीये. बाबा चिडले. आतापर्यंत कधीही अभिने मला न विचारता हे असे फंक्शन केले नव्हते आणि आता माझ्याशिवाय किती खुश दिसत आहे. एवढ्या लवकर विसरून गेला आईला. आई तरीही त्यांच्याच मुद्द्यावर हटून होत्या. हे बघ, तुला शेवटचं सांगतोय. शालिनी तशी नाहीये. तिने आपल्या मुलाला प्रेम करायला शिकवलंय. तूच एकदा आठव, तुझा मुलगा लग्नाआधी कसा होता आणि आता कसा आहे. आणि शालिनीचा मूळ स्वभाव कसा आहे हे माझ्यापेक्षा जास्त तू जाणते. एकदा मनापासून विचार कर आणि त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला जाऊ नकोस. बाबांनी सांगितलं आणि अंगावर ब्लँकेट घेत डोळे बंद केले. मॉम मात्र त्यांनी आता सांगितलेल्या गोष्टीचा विचार करायला लागल्या.
शालिनी आणि अभिला त्याच्या प्रायव्हेट विलावर येऊन 2 आठवडे उलटून गेले होते. अभि ऑफिस आणि घर चांगलंच मॅनेज करत होता. मध्ये मध्ये तो घरी फोन करायचा, पण आईशी न बोलता बाकी सगळ्यांशी बोलून फोन ठेवायचा. असं तुटक वागणं त्याला पटत नव्हतं, पण त्यांना त्यांची चूक दाखवून देणं पण जरुरी होतं. अभि, फोन वाजतोय तुमचा कधीपासून, बघा जरा. डायनिंग टेबलवर बसलेल्या शालिनीने अभिला आवाज दिला. 5 मिनिट फक्त, आलोच. तो किचनमध्ये तिने हट्ट केला म्हणून स्वतः मॅगी बनवत होता.
हॅलो. तिला मॅगीचं बाऊल देत त्याने फोन रिसीव्ह केला आणि थोड्या वेळाने जरा उतरलेल्या चेहऱ्यानेच तिच्याकडे बघितलं. मला माहितीये तुमची मीटिंग आली असणार. जाऊन या. तिने मॅगी तोंडात ओढत सांगितलं.
शालिनी, इम्पॉर्टंट आहे म्हणून. अभि बोलला. अभि, मला माहितीये ना, आणि मी बोलले होते तुम्हाला, हे असं पूर्ण दिवस माझ्यासोबत थांबणं तुम्हाला जमणार नाही. तुमचाच हट्ट होता. शालिनी बोलली. तू आराम करशील? मी लवकर यायचा प्रयत्न करतो. अभि म्हणाला. हो, आणि तसंही तुमच्या मागून माझी काळजी घ्यायला हे एवढी माणसं तर आहेत. तिने एका कोपऱ्यात मान खाली घालून उभ्या असणाऱ्या त्या 5 मेडकडे बघितलं. तू हे खा आणि बेडरूममध्ये जात आराम कर. मी दुपारपर्यंत येतो. अभिने त्याचं शर्ट सरळ करत सांगितलं. तिने ओठांचा चंबू करत बघितलं तसं त्याने हसतच स्मूच केलं आणि मोबाईल घेत बाहेर गेला. अभि गेल्यावर 15 मिनिटांतच डोरबेल वाजली. शालिनी उठतच होती की मेडने तिला बसायला सांगितलं आणि स्वतः दरवाजा उघडायला गेली. कोण? मेडने समोर उभ्या असलेल्या स्त्रीला बघून विचारलं. मी. आई? शालिनीच्या चेहऱ्यावर हास्य आलं. अभिची मीटिंग संपायला 3 तास गेले. कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडत त्याने आधी मोबाईल बघितला. शालिनीचे खूप मिस कॉल आलेले होते. घाबरून त्याने लगेच तिला कॉल केला, पण तो लागला नाही. त्याने मेसेज चेक केले तर तिने मेसेज केला होता. वाचून त्याच्या डोक्यावर आठ्या पडल्या. ड्रायव्हरला गाडी देसाई मॅन्शनकडे घ्यायला सांगत त्याने मागे डोकं टेकलं. सर, आलो. ड्रायव्हरचा आवाज आला तसं डोळे उघडत तो पटकन गाडीतून उतरला आणि धावतच घरात आला तर शालिनी मस्त सोफ्यावर बसली होती. तिच्या बाजूला घरातले सगळेच होते. आजी पण आल्या होत्या. तिला ठीक बघून त्याची वाढलेली धडधड थोडी कमी झाली. शालिनी! पुढे येत त्याने सरळ तिला मिठीत घेतलं. अभि! घरातल्या सगळ्यांसमोर मिठीत घेतल्याबरोबर तिला लाजायला झालं. पण त्याला कुठे काही फरक पडत होता. तिला घट्ट छातीशी कवटाळून डोक्यावर ओठ टेकवत तो थोडा बाजूला झाला. अभि बाळा. मॉमनी उठत त्याचे हात हातात घेतले. मी खूप चुकीचं वागले. दुसऱ्यांच्या बोलण्यात येऊन मूर्खासारखे विचार करायला लागले. एवढी आंधळ्यासारखी झाली की माझ्याच मुलांचं सुख कशात आहे ते विसरून गेले. मला माफ कर. I am sorry. Mom. अभिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने सरळ त्यांना मिठी मारली. कोणत्या मुलाला आवडणार होतं आपल्या आईने माफी मागितलेली? आई, तुमचा हक्क आहे आमच्यावर रागवण्याचा, ओरडण्याचा. तुम्ही विसरून जावा ना सगळं. शालिनीने सुद्धा त्यांना मिठी मारली. बाळा, तू खरंच खूप मोठ्या मनाची आहेस. आईनी डोळ्यातलं पाणी पुसलं. भाई, वातावरण जरा जास्तच सेंटी झालंय. आपण एक फोटो काढूया. आदित्य बोलला. अरे फोटो आणि नंतर, आधी तोंड तर गोड करा. काकी मिठाई घेऊन आल्या. त्याच्या वासाने शालिनी तोंडावर हात घेऊनच वॉशरूममध्ये पळाली. अभि पण तिच्या मागे गेला. शालिनी, ठीक आहेस? त्याने दरवाजावर हात मारला. 10 मिनिटांनी नॅपकिनने तोंड पुसतच तिने दरवाजा उघडला. मगाशी हसत असलेला तिचा चेहरा आता पार उतरला होता. जास्त त्रास होतोय का? मी डॉक्टरला बोलवलं, ते येतच असतील. अभिने तिला बेडवर बसवलं. शालिनी, हे घे लिंबू पाणी पी, आराम वाटेल. मॉम ग्लास घेऊन आल्या. सगळ्यांच्या काळजी घेण्याने तिची तब्येत चांगलीच सुधारली होती. दिवसांवर दिवस जात होते. आता तिला 5वा महिना लागला होता. पोट चांगलंच पुढे आलं होतं. मध्यंतरी विक्रम पण तिला भेटून गेला होता. तेव्हाच तिने प्रॉपर्टीविषयी त्याला सांगितलं होतं. रात्री सगळ्यांचं जेवून झालं होतं. वॉक वगैरे करून झाल्यावर शालिनी डायरी लिहित बेडवर बसली होती.
काय झालं? अभिने तिच्या पाठी उशा लावत पाय सरळ केले. I think बेबीने किक मारली. तिच्या चेहऱ्यावर हास्य आलं. व्हॉट? तुला त्रास होतोय का? Why she kicking you? शालिनीने त्याच्याकडे बघत डोळे फिरवले. अभि, बेबी मोठं झालं ना, किक करतं. वेट. तिने त्याचा हात घेत प्रेमाने पोटावर ठेवला तसं त्याला काहीतरी हलल्यासारखं जाणवलं. तुला दुखत नाही ना? अभि बोलला. अहं. ती हसली. त्याने खाली वाकत तिच्या पोटावर ओठ टेकवले. त्याच्या डोळ्यातला अश्रू तिला पोटावर जाणवला तसं तिने त्याच्या केसांतून हात फिरवला. Dad loves you. त्याने तिच्या पोटाभोवती मिठी मारली. खूप वेळ दोघे तसेच बसून होते. नंतर तिचे पाय दुखायला लागले तसं अभिने तिला झोपवलं. तिच्या डोक्यावर मालिश करून तो नंतर झोपला. अभि उठा अभि. रात्री 2च्या दरम्यान शालिनी त्याला उठवायला लागली. काय झालं? तो दचकून उठला. तिच्या ह्या मिडनाईट क्रेव्हिंग्सची आता त्याला सवय झालीच होती. एकदा तर मध्यरात्री लॉनमधल्या आंब्याच्या झाडावर चढून त्याला कोवळी कैरी आणायला लावली होती. अभि, मला ना कारलं हवंय. शालिनीने त्याच्या हाताभोवती हात गुंतवत प्रेमाने सांगितलं. त्याने डोळे मोठे करत तिच्याकडे बघितलं. तिच्या विचित्र डिमांड ऐकून त्यालाच भीती वाटायला लागली होती. चला ना अभि, मॉम दुपारीच घेऊन आल्यात. मला हवंय ते. ती लाडीगोडी लावत होती. थोडंच मिळेल, ओके? त्याला माहीत होतं तसंही ती नाही ऐकणार नव्हतीच. I love you. तिने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले. तू बस, मी आलोच. बेडवरून उठत त्याने फेरी लाईट्स सुरू केल्या. मला पण यायचंय. शालिनी बोलली. अभि प्लीज ना. तसंही आता मला पायऱ्या कुठे उतरायच्या आहेत. शालिनीने बारीक चेहरा केला. बरं ये. तिला घट्ट पकडत तो किचनमध्ये घेऊन आला. तिने दोन कोवळी कारली कच्चीच खाऊन टाकली. अभि बघतच बसला. माझ्या मुलीला हे सगळं आवडतं? त्याच्या डोक्यावर आठ्या पडल्या. न जाणे एवढ्या महिन्यात तिने त्याच्याकडून कोणती कोणती विचित्र फळं मागवली होती. झालं? तिला ग्लासमधून गरम पाणी देत त्याने केसांतून हात फिरवला. हां, चला. त्याच्या खांद्यावर मान ठेवत तिने डोळे मिटले. अचानक काहीतरी उघडण्याचा आवाज आला. तिने अंग काढलं. तिने घाबरून त्याचा हात घट्ट पकडला. घाबरू नको, मी बघतो. तू रूममध्ये जा. अभिने हात आवळले. एवढी सेक्युरिटी असूनसुद्धा कोण घरात आलं हे बघूनच त्याचे डोळे लाल झाले. नाही नाही अभि, मी कुठे जाणार नाही. शालिनी खूप घाबरली होती. शांत हो, मी आहे ना. अभिने फोनसाठी हात चाचपडले पण तो रूममध्येच होता. स्वराच्या रूममध्ये कोणाची तरी सावली आहे. तिने हात केला. अभिच्या डोक्यावरच्या आठ्या गडद झाल्या. शालिनीला घट्ट पकडत ते दोघे स्वराच्या रूमबाहेर आले. अभिने दीर्घ श्वास घेत एकदम दरवाजा ढकलला आणि लाईट्स लावल्या. समोरचं दृश्य बघून दोघेही स्तब्ध झाले. जॅबी! दोघेही एकदाच बोलले. स्वरा जॅबीच्या मिठीत होती आणि ते दोघे जरा जास्तच जवळ उभे होते. अभि आणि शालिनीला बघून दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजले. स्वराने घाबरून जॅबीचा हात पकडला. ते बघून अभि अजूनच चिडला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.